चुकीच्या पद्धतीने लहान मुलीवर औषध उपचार करून चुकीच्या पद्धतीने लहान मुलीवर औषध उपचार करून मुलीच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी सातारा शहरातील राधिका रोडवरील किलबिल हॉस्पिटलवर व उपचार करणाऱ्या डॉक्टरांवर कारवाई करण्यात यावी अशा मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सनराज रामदास साळुंके, मुक्काम पोस्ट शिवथर, तालुका जिल्हा सातारा यांनी 26 जानेवारीच्या सकाळीच आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. VM news Marathi, Satara.
Kilbil हॉस्पिटलच्या संदर्भात बसलो आहे. तो हॉस्पिटल बंद व्हावं, डॉक्टरचं सचिन भंडारीचं लायसन रद्द व्हावं, चुकीची ट्रीटमेंट करणाऱ्या डॉक्टराच्या विरोधात आम्ही बसलो आहे आज. माझ्या 5 वर्षाची मुलगी आहे, तिला ताप येत होता म्हणून तिच्या ट्रीटमेंट त्याच्याकडे चालू केली होती सचिन भंडारीकडं. तर सचिन भंडारीनं सर्व टेस्ट, म्हणजे जेवढे त्यानं टेस्ट सांगितले, TB, cancer असो, सर्व टेस्ट निगेटिव्ह असताना, एकही टेस्ट पॉझिटिव्ह नसताना सचिन भंडारीनं 5 वर्षाच्या मुलीवर ह्याचा TBचा डोस दिला तिला, म्हणजे TBची औषधं तिला चालू केली. <clears throat> तर TBचा डोस 1300 mgचा दिवसभराचा डोस होता तिचा. तर 5 वर्षाच्या मुलीला 1300 mgचा डोस सहन होईल का? तिच्या आतड्यांना सूज आली, किडनीला सूज आली, तिच्या अतिशय वेदना पोटात तिच्या व्हायला लागल्या. आणि आम्ही सगळ्यांना निवेदन दिली, SP साहेबांना दिलं, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं, ड्रग्स इन्स्पेक्टरला निवेदन दिलं. तर सगळ्यांना आम्ही निवेदन दिल्यानंतरनं <clears throat> civil surgeon यांनी टीम राखली. तर सिव्हिल सर्जन आमचं आज म्हणणं आहे की सिव्हिल सर्जन मॅनेजच्या डॉक्टरला झाला आहे. सिव्हिल सर्जनांनी त्यांच्यासारखं म्हणजे डॉक्टरांसारखं सगळं म्हणणं दिलं आहे.
आता तुमची मेन मागणी काय आहे?
डॉक्टरचं हॉस्पिटल सीज व्हावं आणि डॉक्टरचं लायसन रद्द व्हावं.
डॉक्टरवर कारवाई झाली पाहिजे कडक.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.